काय झालं, मला एका पेशंटचं एमर्जन्सी I C यूचं बिल बनवायचं होतं. म्हणजे पेशंट दोन तीन दिवस I C यूमध्ये होतं, त्याच्यानंतर ते प्रायव्हेट रूममध्ये शिफ्ट झालं. त्याच्यानंतर त्याला अचानक त्रास व्हायला लागला. हार्ट पेशंट होतं ते आणि एमर्जन्सी त्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं होतं. त्यामुळे काय होतं ना, बिलिंग करायला थोडी घाई होत होती की पटकन काय काय त्याला I C यूमध्ये काय काय सर्व्हिसेस दिलेल्या आहेत किंवा कोणत्या डॉक्टरांनी त्यांना पाहिलेलं आहे, मॉनिटर लागला आहे का, ओ टू लागला आहे का, ज्या काही बिलामध्ये गोष्टी लावाव्या लागतात त्या मला अगदी बारकाईने बघाव्या लागतात. I C यूचं बिल असू दे, कोणते बिल असू दे हॉस्पिटलचं, तुम्हाला तर माहिती किती चार्जेस असतात त्याच्यामध्ये. तर त्या कंडिशनमध्ये काय झालं ना, पेशंटला एकतर शिफ्ट करायचं होतं दुसरीकडे आणि पेशंटचे नातेवाईक सारखे माझ्याकडे येत होते, विचारत होते, मॅडम किती झालं बिल, किती बिल झालं. आणि त्या माणसाचा चेहरा ना अक्षरशः म्हणजे रडण्यासारखा होता की आता मी अमाऊंट सांगेल, मग तो त्याला टेन्शन येईल की बाबा आता ही किती अमाऊंट सांगते किंवा किती बिल झालं असेल, आणि कदाचित त्याची आई असेल ती, तर खूप टेन्शन आलं होतं त्या व्यक्तीला. आणि मी बिल बनवलं. हां, आता एक एक्स वाय झेड बिल बनलेलं आहे आणि ते मला काय होतं, मी एकतर फायनल बिल करत नाही, मला पुढच्या डिपार्टमेंटला जे काही डॉक्टरांची टीम असते त्यांच्याकडून ऑथराईज करावं लागतं की हे बिल योग्य आहे का, हे बिल ओके आहे का म्हणून. मग मी ते पुढे पाठवलं, तर त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस सांगितले म्हणून मला परत ते चेंजेस करावे लागले. आणि चेंजेस केल्यामुळे मग मी परत परत त्यांना पाठवलं की बाबा हे ओके का, नाही, काहीतरी सर्व्हिस ॲड करायची राहिली होती म्हणून ते परत आलं, परत चेंजेस केले. म्हणजे असं करता करता ना तीन वेळा झालं, त्याच्यानंतर ते बिल फायनल झालं आणि बिल एक दीड लाखाच्या आसपास होतं. तर सांगायचं तात्पर्य एवढं मित्रांनो, हे जे बिल असते ते भरताना तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स असेल ठीक आहे, हेल्थ इन्शुरन्समध्ये कव्हर होतं. तुमच्याकडे अमाऊंट पडून असेल तर ठीक आहे, पैसे नसतील तर तुम्हाला कोणी देणार आहे का पैसे? हॉस्पिटलमध्ये तो एकटा माणूस तिच्या आईसाठी इतक्या म्हणजे तडफडत होता अक्षरशः. त्याच्या आईला दुसरीकडे शिफ्ट करायचं होतं, त्याला जो त्रास होत होता ना, माय गॉड, म्हणजे हे मला रोजच पाहायला मिळतं, डिलिव्हरी झालं किंवा सगळ्याच गोष्टी, हे नवीन नाही आहे. पण मला सांगायचं एवढं आहे की एमर्जन्सी पैसे तो कुठून मॅनेज करणार. आणि मी ज्यावेळेस त्याला सांगितले हे एवढं एवढं बिल होतं, तर त्याचं इन्शुरन्स होतं त्याच्यामुळे ते झालं, काही टेन्शन नाही. ते पुढे पाठवलं, त्याचं सेटलमेंट झालं वगैरे आणि तो दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट झाला, तिकडेही त्याला कॅशलेस फॅसिलिटी भेटली, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण त्याचऐवजी जर पेशंट कॅश बिलिंगचं असेल तर तुम्हाला किती टेन्शन आलं असतं बरं. पेशंटला जे काही बिल आहे ते पूर्ण भरावं लागतं आणि अशा कंडिशनमध्ये हॉस्पिटलवाले अगदी दोन टक्के पाच टक्के डिस्काउंट देतात, पैसे सगळे भरावे लागतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही हेल्थ इन्शुरन्स तर काही घेत नाही आहे, मला माहीत झालेलं आहे, कारण मी भरपूर व्हिडिओ करते त्याच्यावर, पण काही मला नाही वाटत तुम्ही तुमच्या ज्या काही दैनंदिन जीवनामध्ये इन्शुरन्सला ॲड केलं असेल, माहीत नाही. पण आता तरी तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घ्या, कारण कधी कधी काय होतं ना, दीड लाखाचं बिल कधी तीन लाख होईल, कधी कोणाचा ॲक्सिडेंट होईल, कधी तुमच्या घरामध्ये इमर्जन्सी येईल, काही सांगता येत नाही. त्यामुळे स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. एक एक रुपया ॲड करतात हॉस्पिटलवाले. इतके बिल, जितकं बिल वाढेल ना तितकं बिल वाढेल, म्हणजे कसं बिल वाढवता येईल ना ह्याच्यावर जास्त फोकस असतो. मी दहा वर्ष झालं काम करते डिपा मेडिक्लेम डिपार्टमेंटला, मला चांगलं माहिती. एकही रुपया कमी केला जात नाही, उलट वाढून दिलं जातं. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या आणि तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स लवकरात लवकर काढायचा आहे. ह्या वर्षी तरी तुम्ही नक्की काढा. एमर्जन्सी तुम्ही एक तर तुम्हाला पाच दहा लाख रुपये तुमचे सेव्ह पाहिजे, नाहीतर मग तुमचे काही जे काही सोनं नाणं असेल ते तुम्हाला मोडावं लागेल. पहिली गोष्ट, आजारीच पडू नका. कळतंय?